Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हजार पोलीस भरती होणार आहे. काय हा निर्णय आहे? या निर्णयासंदर्भात काय अधिक माहिती?
गेल्या अनेक काळापासून भरती प्रलंबित होती आणि त्यामुळे आमचं शिवसेना भाजप युतीचं सरकार आल्यानंतर आम्ही भरती तातडीने, जलद गतीने व्हावी अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आहे. जवळपास 75 ते 80 हजार लोकांच्या भरत्या या ठिकाणी त्याचा निर्णय घेतला. त्यापैकी पोलिसांच्या जवळपास 20,000 लोकांच्या भरत्या आता युद्ध पातळीवर सुरू होतील. त्यामुळे कायदा सुव्यवस्था आणि इतरही जे काही मागणी होती पोलीस तरुणांची, ती पूर्ण करण्याचं काम होईल. आजच्या कॅबिनेटमध्ये तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट होते, जे सुप्रीम कोर्टाचं स्टे स्थगिती, आरक्षण रद्द होण्यापूर्वी ज्यांच्या सिलेक्शन झालं होतं, परंतु त्यांना अपॉइंटमेंट मिळाली नव्हती, जॉईनिंग मिळाली नव्हती, त्यांना देखील आम्ही अधिसंख्य पदाच्या माध्यमातून तो निर्णय घेतला आहे आणि आज बऱ्याचशा उमेदवारांना आम्ही नियुक्त्या देखील दिलेल्या आहेत. हा देखील एक मोठा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने या सगळ्याच बाबींना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल.
शिवभोजन थाली संदर्भात
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.